कैरीच्या रसामध्ये तो छान विरघळला आहे, पण तरी काही काही असे बारीक बारीक खडे राहिलेत, ते चमच्याने दाबून घ्यायचे, लगेच दाबले जातात. आता आपली फोडणी थंड झाली आहे, ती मी ह्याच्यावरती घालते. मध्ये खड्डा केलाय त्यामध्ये घालते. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेतलं की आपला कैरीचा तक्कू तयार आहे. की नाही करायला सोपा, फक्त एकदा फोडणी आधी करून ठेवायची, म्हणजे फोडणी गार होईस तर आपली बाकीची कृती अगदी होऊनच जाते. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण जेवणात तोंडाची चव वाढवणारा, जेवण जास्त जाईल असा पदार्थ एक करणार आहोत. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, भाजी पोळी खायचा कंटाळा येतो, भाजी नकोच वाटते. अशा वेळेस जर आंबट गोड तिखट अशा चवीचा पदार्थ मिळाला तर नक्कीच जेवण आपल्याला जास्त जातं. आज आपण कैरीचा तक्कू कसा करायचा ते बघणार आहोत. यापूर्वी आपण कैरीचा मेथांबा, कैरीचं लोणचं, कैरीचा साखर आंबा, गुळांबा, कैरीचं गोडं लोणचं, कांदा कैरी असे अनेक प्रकार पाहिलेले आहेत. ते तुम्हाला माझ्या चॅनलला बघायला मिळतील. आज आपण हा जो तक्कू प्रकार करणार आहोत तो करायला अतिशय सोपा आहे आणि अगदी पटकन होणार आहे. त्यामुळे साहित्य पटकन बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण कैरीचा तक्कू करतोय, त्यासाठी इथे मी 2 कैऱ्या म्हणजे वजनी 250 ग्रॅम, पाव किलो ह्या कैऱ्या आहेत. त्या कैरी बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची, कारण त्याला चीक लागलेला असतो बाहेरच्या बाजूने, त्यामुळे नुसती धुवून चालत नाही, जरा वेळ पाण्यात बुडवून ठेवायची आणि मग नंतर स्वच्छ धुवून घ्यायची. इथे मी पाव किलो कैरी धुवून स्वच्छ त्याची नंतर सालं काढून बारीक किसणीने किस करून घेतलेला आहे. बारीक किसणीने करून घेण्याचं कारण असं की लवकर तो मुरतो. सकाळी तक्कू केला की आपल्याला संध्याकाळी आपण तो खाऊ शकतो. जाड किसणीने केलं तर जरा एक दिवस त्याला मुरायला वेळ लागतो. एक बाऊल भरून कैरीचा किस आहे, म्हणून त्याला मी अर्धा बाऊल गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, अर्ध्यापेक्षा थोडा जास्त आहे. जर इथे आपली कैरी तोतापुरी असेल तर त्याला गूळ कमी लागतो. आज ज्या आपल्या कैऱ्या आहेत त्या आंबट आहेत, त्यामुळे गूळ थोडासा जास्त आहे. त्यामध्ये घालण्यासाठी इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, पाव टीस्पून जिरे पूड घेतलेली आहे, स्वाद खूप छान येतो त्यामुळे तक्कूला. 1 टेबलस्पून एवढं लाल मिरची पावडर, बॅडगी मिरची जी असते ज्याचा रंग लाल येतो पण तिखटपणाला हे तिखट कमी असतं, बॅडगीचं तिखट घेतलेलं आहे. इथे मी 1 टेबलस्पून एवढी साखर घेतली आहे. नुसत्या गुळाची गोडी पुरत नाही, मी कायमच गूळ घातला तरी थोडी एक अर्धा चमचा तरी साखर घालते. साखर घालणं ऑप्शनल आहे. इथे ही मेथी पूड आहे. आपण फोडणीमध्ये मेथ्या घालतो त्या काही वेळेस दाताखाली येतात, त्यामुळे मी इथे मेथी पूड केली आहे. ती एक चिमूटभर मेथी पूड आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. कैरीचा किस मी इथे थाळ्यात काढून घेते. त्याच्यावरती मीठ घालून थोड्या वेळ मिक्स करून ठेवूया. मिठामुळे कैरीला पाणी सुटतं, जरा ओलसर होईल कैरी आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. आपण कैरीच्या किसामध्ये मीठ मिक्स केलंय. आता हे असंच 10 मिनिटं ठेवून देऊया, तोपर्यंत फोडणी करून घेऊ. फोडणीसाठी 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यात मोहरी घालते आहे. मोहरी तडतडली की मग आपल्याला हिंग हळद घालायचं आहे. गॅस मी बंद करते आहे, म्हणजे फोडणी करपणार नाही. फोडणीतच अगदी चिमूटभर मी मेथीची पूड घालते, मेथीचे दाणे घालणार नाहीये. मिसळणाच्या डब्यातल्या चमच्याने हिंग घालते, 1 चमचा सपाट. हिंगाचा स्वाद जास्त छान वाटतो, मी हिंग थोडासा जास्त वापरायचा. आणि आता तेल थोडंसं कोमट झालं की मग त्यामध्ये मी हळद आणि ते लाल तिखट घालणार आहे. आपण हा टक्कू जो करतोय तो थोड्या प्रमाणात करतोय, लगेच खायला करतोय, त्यामुळे ह्याचं पाणी आपण पिळून काढत नाही आहोत. जर आपल्याला जास्त दिवस टिकायला हवं असेल तर मीठ लावल्यावर जे पाणी येतं ते घट्ट पिळून घ्यायचं. आज आपण तसं पिळून घेत नाही आहोत. त्यामध्ये आता हा गूळ घालूया, साखर पण घालते आणि ही जिरे पूड. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. चमच्याने नीट मिक्स होणार नाही, त्यामुळे मी हातानेच ते चांगलं कालवते आहे. आपल्याला तो गूळ विरघळायला हवा आहे.
फोडणी थोडी कोंबट झाल्यावर आपण हळद घालणार होतो. कोंबट झाली आहे फोडणी, थोडीशी हळद घालते आहे. आणि हे लाल तिखट, अगदी गरम तेलात तिखट घातलं तर तिखट सुद्धा जळून जातं, म्हणून थोडंसं तेल कोंबट झालं, फोडणी कोंबट झाली की मग त्यात हे सगळं घालायचं. आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा होता, चिरलेलाच गूळ होता, त्यामुळे पटकन कैरीच्या रसामध्ये तो छान विरघळलाय, पण तरी काही काही असे बारीक बारीक खडे राहिलेत, ते चमच्याने दाबून घ्यायचे, लगेच दाबले जातात. आता आपली फोडणी थंड झाली आहे, ती मी ह्याच्यावरती घालते. मध्ये खड्डा केलाय त्यामध्ये घालते. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेतलं की आपला कैरीचा तक्कू तयार आहे. की नाही करायला सोपा, फक्त एकदा फोडणी आधी करून ठेवायची, म्हणजे फोडणी गार होईस तर आपली बाकीची कृती अगदी होऊनच जाते. तक्कू खाण्यासाठी अगदी तयार झालाय, बाउलमध्ये काढून घेऊया. आपला कैरीचा तक्कू किती सुंदर दिसतोय बघा, त्याला रसही छान सुटलाय आणि तिखटाचा रंगही छान आलाय. जिरे पूड घातली आहे, मेथी पूड घातली आहे, त्यामुळे तो वासही खूप सुटलाय घरामध्ये. तुम्ही पण या पद्धतीने कैरीचा तक्कू करून पहा आणि मला कमेंट द्या. नेहमीपेक्षा नक्कीच तुम्हाला जेवण जास्त जाईल. या पद्धतीने तक्कू केल्यानंतर तुमच्याकडे काय पद्धत आहे, तुमच्याकडे याला काय म्हणतात, तक्कूच म्हणतात का, हे मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर आज माझा कैरीच्या तक्कूचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका बरं का, म्हणजे काय होईल, वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. गरम गरम पोळीबरोबर, गरम आमटी भाताबरोबर अतिशय सुंदर लागतो हा तक्कू. अगदी भाजलेल्या ब्रेडला सुद्धा तुम्ही कैरीचा तक्कू वर लावून सँडविचसारखं खाऊ शकता. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.